नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती निमित्ताने आज 11 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजता पंचशील चौकातील टिळक पत्रकार भवनाच्या सभागृहात महाबोधी मुक्ती आंदोलन कल की विरासत, आज का संघर्ष और कल की दिशा या विषयावर भव्य चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले आहे. या चर्चासत्राच्या अध्यक्षस्थानी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन समितीचे अध्यक्ष भदंत आनंद महाथेरो, दिल्ली, तर प्रमुख वक्ते म्हणून समितीचे महासचिव भदंत सत्यानंद महाथेरो, प्रमुख अतिथी म्हणून वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष रविभाऊ शेंडे, वरिष्ठ पत्रकार प्रभाकर दुपारे, सामाजिक कार्यकर्ते प्रदीप मून, बसपाचे मीडिया प्रभारी उत्तम शेवाळे, रिपब्लिकन नेते दिनेश अंडरसहारे उपस्थित राहणार असल्याची माहिती भैयाजी खैरकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेला नरेश गायकवाड, सचिन मून, सुनील सोनटक्के, अनिल वानखेडे उपस्थित होते.
गेल्या 4-6 महिन्यापासून महाबोधी महाविहार मुक्त झाला पाहिजे यासाठी बोधगयाला एक विशाल भिक्खू संघाच्या नेतृत्वामध्ये आंदोलन सुरू आहे. लोक उन्हात पाण्या पावसात महाबोधी महाविहार बुद्धांच्या हातात देण्यात यावं यासाठी मागणी करण्यात येत आहे. नागपूर, वर्धा, महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांमधून लाखोच्या संख्येने मोर्चे निघत आहेत. संसदेमध्येही काही खासदारांनी आवाज उठवलेला आहे, चाहे मग ते काँग्रेसचे असो वा इतर धर्मनिरपेक्ष पक्षाचे असो, त्यांनी सुद्धा आवाज उठवलेला आहे. इथे मोदी नागपूरला बाबासाहेबांचे दर्शन घेण्यासाठी दीक्षाभूमीवर आले असता इथेही त्यांना निवेदनं देण्यात आलेली आहेत. तरी पण ही न्याय मागणी जी आहे गेल्या 35 वर्षापासून या मागणीकडे दुर्लक्ष का होत आहे? कोणाची चूक आहे? त्या आंबेडकरी लोकांनी जे आंदोलन सुरू केलं ते संघटित नाही म्हणून असं होतं की आंबेडकरी नेते जे आहेत त्यांच्या राजनीतिक पक्ष आहेत हे पुढे येत नाही म्हणून असं होतं. तेव्हा या देशातले जे काही धर्मनिरपेक्ष स्वतःला म्हणवणारे जे राष्ट्रीय पक्ष आहेत ते याकडे दुर्लक्ष करतायत म्हणून असं होतं, किंवा बुद्धांच्या आंदोलनामध्येच काही कमजोरी आहे याचा अर्थ असा आम्ही घेतो. आणि म्हणून एक विशाल चर्चासत्राचं आयोजन आम्ही उद्या या पत्रकार भवनाच्या दुसऱ्या माळ्यावर जो सभागृह आहे त्या सभागृहात करत आहोत. यावर एक चिंतन होईल, मंथन होईल आणि या आंदोलनाला एक वेगळी दिशा मिळेल यासाठी उद्याचं चर्चासत्राचं आयोजन आहे. सर्वांनी या चर्चासत्रात सहभागी व्हावं. भंते आनंद जे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचे प्रणेते आहेत ते सुद्धा इथे येत आहेत आणि त्यांच्यासुद्धा अनेक भिक्खू सोबत येणार आहेत. आपणही सर्वांनी यावं ही सागराची विनंती करतो.
उद्या किती वाजता कार्यक्रम आहे?
उद्या 1 वाजता पत्रकार भवन इथे हा कार्यक्रम आहे.
प्रमुख अतिथी कोण राहणार?
प्रमुख अतिथीमध्ये आहेत भंते आनंद आहेत, जे दिल्लीवरून येत आहेत, मतलब बुद्धगयावरून येत आहेत. ते दिल्लीला राहतात तसे, पण आता ते महिनाभर झाले बुद्धगयालाच आहेत. दुसरे भंते सत्यानंदमध्ये अमरावतीला राहतात, विदर्भात त्यांचा जबरदस्त भिक्षू संघ आहे, ते सुद्धा येणार आहेत. आपल्या नागपूर शहरातले जे कार्यकर्ते आहेत, रविभाऊ शेंडे जे वंचितचे आहेत ते येणार आहेत. उत्तम शेवडे बहुजन समाज पार्टीचे आहेत ते येणार आहेत. एक सामाजिक कार्यकर्ता प्रदीप मून ते येणार आहेत आणि दिनेश अंडरसहारे म्हणून जे आहेत ते सुद्धा उद्या येणार आहेत या कार्यक्रमाला.